बघा, स्वराने दिवाळीची खरेदी करताना तिच्याकडील एकूण रकमेच्या 20% रक्कम कपड्यावर, 15% रक्कम फटाक्यावर, 10% रक्कम मिठाईवर, तर 33% रक्कम किराणा व इतर किरकोळ सामान खरेदीवर खर्च केल्यावर तिच्याजवळ 2200 रुपये उरलेत. तर स्वराजवळ एकूण किती रुपये होते असा प्रश्न संकीर्ण प्रश्न संच किंवा शेकडेवारी ह्या माझ्या प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. त्यामध्ये विविध स्पर्धा परीक्षा देणाऱ्या बांधवांनी विचारल्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. मित्रांनो, या स्वराजवळ एकूण किती रुपये होते असा प्रश्न या स्वरानं खर्च केलेल्या बाबी इथं पहिल्यापासून मांडा, लक्ष द्या. या स्वरानं 20% रक्कम अर्थात एकूण रकमेच्या 20% रक्कम तिनं कपड्यावर खर्च केली, इथं लिहा असं. नंतर तिनं 15% रक्कम फटाक्यावर, इथं लिहा 15% रक्कम तिने फटाक्यावर खर्च केली. परत 10% रक्कम मिठाई या गोष्टीवर खर्च. तसेच तिने 33% रक्कम, लेकरांनो लक्ष द्या, 33% रक्कम तिने किराणा व किरकोळ बाबीवरील हा खर्च. ओके, ह्या खर्चाच्या बाबी लक्षात घ्या. ही संपूर्ण बेरीज करा माय बापांनो, ही संपूर्ण बेरीज करा, लक्ष द्या. 3 आणि 5 8. ओके, 3 आणि 1 4 आणि 1 5 आणि 2 7, याचा अर्थ एकूण रकमेच्या 78% हा काय आहे? एकूण खर्च आहे. ओके, तिच्याकडील जी काही रक्कम असेल त्या रकमेच्या 78% एवढा तिनं विविध बाबीवर खर्च केला सर. ओके, बघा आता या 100% मधून 78% वजा उत्तर 22%. अर्थात बारीक लक्ष द्या, म्हणजे हृदयाचे कान करून ऐका. अर्थात आता स्वरालीकडे लेकरांनो लक्ष द्या, स्वरालीकडे फक्त 22% रक्कम एकूण रकमेच्या उरली. आता स्वरालीकडे मात्र 22% रक्कम, अर्थात एकूण रकमेच्या मात्र 22% रक्कम उराली किंवा उरली. आता प्रश्न विचारला स्वरालीकडे किंवा स्वराजवळ एकूण किती रुपये होते? मित्रांनो, हे तिच्याकडे 22% रक्कम उरली, मग तिच्याकडे उरलेली ही 22% रक्कम म्हणजेच या स्वराजवळ उरलेले हे 2200 रुपये. लक्षात यायला का तुमच्या? गणिताची जादू बघा. स्वराजवळ उरलेली ही 22% रक्कम म्हणजेच तिच्याजवळ उरलेले हे 2200 रुपये. आता मनाशी असा प्रश्न करा, अशी कोणती संख्या आहे जिचे 22% म्हणजे 2200 रुपये होतात? ओके, लक्ष द्या. 22% कसे मांडतात? 22 छेदस्थानी 100. ओके, आता हे यक्स 22 सोबत गुणीला आहेत, गुणाकार 22 यक्स छेदस्थानी 100, समोर हे 2200 रुपये. आता 22 यक्सला एकटं करा, 2200 कडे जाताना 100 गुणीला स्वरूपात मांडावे लागतात सर. लक्ष द्या, 22 यक्स बराबर हा गुणाकार म्हणजे 22 वर 4 0. ओके लेकरांनो, यक्सला एकटं करा, 2200 आणि त्यावर 2 0. आता हे 22 भागीला, ओके, आणि हा भाग लेकरांनो लक्ष द्या, एक न गेला, समोर हे 4 0 मांडून टाका, 1 2 3 4, म्हणजे यक्स काय हो, ती रक्कम जिचे 22% म्हणजे 2200 रुपये होतात. अर्थात प्रश्नाचं उत्तर मिळालं. स्वराजवळ एकूण किती रुपये होते मित्रांनो? 10,000 रुपये हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. शेकडेवारी, ओके, आणि संकीर्ण प्रश्नसंच ह्या माझ्या प्लेलिस्ट जरूर अभ्यासा, त्यामध्ये अशा अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.